नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 21 डिसेंबर 2023. आजचे हिंगोली नांदेड येथील हळदीचे बाजारभाव काय तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे हिंगोली. हळदीची अवकाली आहे 650 क्विंटलची. जास्तीत जास्त हळदीला बाजारभाव आहे 13,100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 12,050 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 11,000 रुपये प्रति क्विंटल. 12,000 पासून 13,100 पर्यंत हळदीला हिंगोलीमध्ये बाजारभाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे नांदेड. अवकाली आहे 92 क्विंटलची. जास्तीत जास्त हळदीला दर आहे 13,190 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,300 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे हळदीचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.